मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुंबईतील बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात असलेली प्राचीन कान्हेरी लेणी आणि त्याची संपूर्ण माहिती. या व्हिडिओमध्ये आपण भाग दोन नंबरची व्हिडिओ पाहणार आहोत. या लेण्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कोरल्या गेल्या असून त्या बौद्ध शिक्षण, ध्यान आणि उपासनेचे महत्त्वाचे केंद्र होते. तीन नंबर लेणीच्या डाव्या बाजूला असलेल्या लेणीमध्ये आपल्याला दोन्ही बाजूला दोन मोठ्या बुद्धांच्या प्रतिमा बघायला मिळतात. तसेच तीन नंबर लेणीच्या समोरच दोन्ही बाजूला आपल्याला बुद्धांच्या भव्य प्रतिमा बघायला मिळतात. तसेच त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला मिथुन शिल्पे बघायला मिळतात. या लेणीच्या चैत्यगृहामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक मोठे स्तूप बघायला मिळते. या चैत्यगृहामध्ये आपल्याला अनेक अष्टकोनी खांब बघायला मिळतात आणि त्याच्यावरतीच आपल्याला शिल्पचित्रे बघायला मिळतात. तसेच स्तूपाच्या वरील छतामधील लाकडी तुळ्या नष्ट झालेल्या दिसतात. येथील चैत्यगृह कार्ला येथील लेणीपेक्षा थोडासा लहान आहे. ही लेणी येथील सर्वात सुंदर लेणी आहे. या लेणीच्या डाव्या बाजूलाच आपल्याला चौथ्या क्रमांकाच्या लेणीची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या बाजूनेच या लेणीच्या पायऱ्या चढून वरती गेल्यावर समोरच आपल्याला एक स्तूप बघायला मिळते. या स्तूपावर खालच्या बाजूला आपल्याला बुद्ध प्रतिमा कोरलेल्या बघायला मिळतात. तसेच त्याच्यावरती नक्षीकाम देखील बघायला मिळते.
त्याच्या बाजूलाच आपल्याला प्रदक्षिणा पथावर ध्यान मुद्रा आणि अभय मुद्रा दर्शवणाऱ्या बुद्ध प्रतिमा कोरलेल्या बघायला मिळतात. या लेणीच्या दरवाजाच्या डाव्या बाजूला आपल्याला बुद्धांची मोठी प्रतिमा कोरलेली बघायला मिळते. चार नंबरची लेणी बघून झाल्यावर त्याच्या डाव्या बाजूलाच पुढच्या लेण्यांकडे जाणारा रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागतात. त्याच्या समोरच आपल्याला या उद्यानात असलेले घनदाट जंगल बघायला मिळते. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला पुन्हा दगडात कोरलेल्या पायऱ्या लागतात. येथून थोडा पुढे गेल्यावर त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला पाच नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला दोन पाण्याचे टाके बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला सहा नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीतील काही भाग तुटलेला बघायला मिळतो. या लेणीमध्ये आपल्याला बौद्ध भिक्षूंसाठी असलेला विहार बघायला मिळतो. येथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला सात नंबरच्या लेणीची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. या लेणीतील विहाराची रचना आयताकृती आहे. त्याच्या बाजूनेच वरती जाण्यासाठी आपल्याला दगडी पायऱ्या लागतात. या पायऱ्या नव्याने बांधलेल्या दिसतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला आठ नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते.
त्याच्या बाजूलाच आपल्याला चार पाण्याचे टाके बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला नऊ नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये समोरच आपल्याला पाच खोल्या बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला दहा नंबरची लेणी बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच वरती जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या वरती चढून गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला अकरा नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच या लेणीची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. अकरा नंबरची लेणी ही कान्हेरीतील सर्वात विशाल लेणी आहे. या लेणीच्या उजव्या बाजूला आपल्याला एक छोटीशी लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला व्याख्यान मुद्रेतील बुद्ध प्रतिमा बघायला मिळतात. या लेणीच्या समोरच आठ अष्टकोनी स्तंभ बघायला मिळतात. या लेणीच्या मुख्य सभागृहामध्ये प्रवेश केल्यावर समोरच दोन समांतर पट्ट कोरलेले बघायला मिळतात. या लेणीमध्ये आपल्याला अनेक प्रार्थना सभागृह बघायला मिळतात. अकरा नंबरची लेणी बघून झाल्यावर पुढे जाण्यासाठी आपल्याला दगडी पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक दगड बघायला मिळतो आणि याच दगडावर लेणी क्रमांक एकोणीस ते तीस कडे जाणारा मार्ग दाखवलेला आहे. तेथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एकोणीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये समोरच आपल्याला बुद्धांच्या प्रतिमा कोरलेल्या बघायला मिळतात.
त्याच्या बाजूलाच आपल्याला वीस नंबरची लेणी बघायला मिळते. येथून आपल्याला या लेण्यांचे विहंगम दृश्य बघायला मिळते. तसेच दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या देखील बघायला मिळतात. येथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एकवीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला एक खोली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला बावीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये देखील डाव्या बाजूला आपल्याला एक खोली बघायला मिळते. तेथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला तेवीस नंबरची लेणी बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला चोवीस नंबरची लेणी बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला पंचवीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच आपल्याला सहा खोल्या बघायला मिळतात. या लेणीतील एका खोलीमध्ये प्रवेश केल्यावर त्याच्या आतमध्ये देखील एक खोली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला सव्वीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक बुद्ध प्रतिमा बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला सत्तावीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक खोली बघायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच एक खोली बघायला मिळते.
त्याच्या बाजूलाच आपल्याला अठ्ठावीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला एक मोठे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला एकोणतीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला तीन खोल्या बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला तीस नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक खोली बघायला मिळते. येथून समोरूनच येथील धबधब्याचे पाणी वाहते. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी भरपूर लोक पोहण्यासाठी येतात.